नमस्कार, Chitra Katkar Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण अंडा Maggi कशी बनवायची ती बघूया. आपण साधी Maggi तर नेहमीच खातो, पण अशी अंडा Maggi करून बघा, ही खूपच भन्नाट होते. इथे आपण गॅस पेटवून गॅसवरती कढई ठेवले. एक पळी तेल टाकूया. आपण तेल जरा कढईला सगळीकडे करून घेऊया. आपण इथे 2 अंडी फोडून टाकूया. पाव चमचा हळद, चवी प्रमाणात मीठ, पाव चमचा लाल तिखट. आता आपण सर्व हे फेटून घेऊया.
अशा प्रकारे आपल्याला हे अंड फेटून स्क्रम्बल्ड एग बनवायचं आहे. भुर्जीसारखं हे अंड आपल्याला बनवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे आता अंड आपण सगळं काढून घेऊया.
आता आपण ह्याच कढईमध्ये Maggi उकडत टाकणार आहोत, कारण कढईला तेल असल्याने वरून तेल टाकण्याची गरज नाही. इथे आपण 1 ग्लास पाणी ओतून घेतले, थोडीशी हळद. इथे आपण 2 चिकन Maggiचे पॉकेट घेतलेत. इथे आपण Maggi पॉकेटमधला मसाला टाकूया. इथे पाणी उकळण्यासाठी मी गॅसची फ्लेम मोठी केले. इथे आपलं पाणी आता चांगलं उकळले, आपण Maggi टाकूया. गॅसची फ्लेम मीडियम करूया. इथे आपण परत गॅसची फ्लेम मोठी केले. काही लोकांना सुपी Maggi आवडते तर काही लोकांना ड्राय Maggi आवडते. तुम्ही तुमच्या पद्धतीने Maggiमध्ये पाणी ठेवू शकता. आता आपण गॅस बंद करूया.
मी Maggiमध्ये थोडंसं पाणी ठेवले कारण ती प्लेटमध्ये काढल्यावर खूपच ड्राय होऊ नये म्हणून.
इथे आपण जे भुर्जीसारखं अंडा बनवलेलं ते ह्यामध्ये टाकून आपण मस्त मिक्स करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपली अंडा Maggi तयार आहे. इथे मम्मीनी सर्विंगसाठी एक अंड बनवलेलं, हाफ बॉईल होतं आणि त्यावर कोथिंबीर टाकलेली. हे अंड खूप छान झालेलं. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.